नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. अत्यंत महत्त्वाचे अपडेट घेऊन मित्रांनो तुमच्यापर्यंत आलेलो आहे. त्यामुळे या चॅनलला तुम्ही आत्ताच सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. मित्रांनो, बंगालच्या उपसागरामध्ये चक्रीवादळ तयार झालेलं आहे. त्यामुळे त्याचा परिणाम म्हणून तमिळनाडू, केरळ या भागामध्ये, कर्नाटक जोरदार असा पाऊस आपल्याला पडताना दिसत आहे. त्याचा आपल्या महाराष्ट्रामध्ये काही जिल्ह्यामध्ये जोरदार असा परिणाम आपल्याला दिसणार आहे. त्यामध्ये कोकणातील रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आपण जर का पाहायचे झाले तर आपल्याला दिसेल की आज काही प्रमाणामध्ये पाऊस पडताना आपल्याला दिसणार आहे. पुढील 2 दिवस या भागामध्ये ढगाळ वातावरणासह पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. त्यासोबतच सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला काही प्रमाणामध्ये आज पाऊस पडताना दिसू शकतो. आपण जर का पाहायचे झाले तर आपल्याला दिसेल की पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला आज ढगाळ वातावरणासह पावसाची शक्यता दिसत आहे. सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा आज काही भागामध्ये हलक्या ते मध्यम सरीचा पाऊस आपल्याला पडताना दिसू शकतो. त्यामध्ये कुची, जत, तासगाव या भागांचा समावेश आहे. सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा पाटण, कराड, वडूज या भागामध्ये आज पाऊस पडताना आपल्याला दिसू शकतो. सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर, सांगोळे, मोहोळ, अक्कलकोट या भागांमध्ये आपल्याला आज मध्यम ते हलक्या सरी पावसाच्या पडताना दिसू शकतात. आपण जर का पाहायचे झाले तर आपल्याला दिसेल की या भागामध्ये आपल्याला आज काही प्रमाणात पावसाची शक्यता दिसत आहे. धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर, वैराग, बार्शी या भागांमध्ये सुद्धा आज आपल्याला पाऊस पडताना दिसू शकतो. हलक्या ते मध्यम सरी पावसाच्या आपल्याला या भागात पडताना दिसू शकतात. लातूर जिल्ह्यातील औसा, उदगीर, निलंगा या भागामध्ये सुद्धा आपल्याला आज ढगाळ वातावरणासह पावसाची शक्यता दिसत आहे. येथे सुद्धा आज पाऊस पडण्याचा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. बीड जिल्ह्यातील कैज, परळी या भागाला सुद्धा आज पावसाचा फटका आपल्याला बसताना दिसू शकतो. नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा आज दुपारून जोरदार असा पाऊस आपल्याला पडताना दिसू शकतो. नांदेडमधील बहुतांश भागामध्ये आज ढगाळ वातावरणासह पावसाच्या हलक्या ते मध्यम सरी आपल्याला या भागात पडताना दिसू शकतात. हवामान विभागाने येथे आज पावसाचा इशारा दिलेला आहे. त्याबरोबरच जर का पाहायचे झाले तर आपल्याला दिसेल की हिंगोली आणि वाशिम जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला आज हलक्या सरी पावसाच्या पडताना दिसू शकतात. आपण जर का पाहायचे झाले तर आपल्याला दिसेल की वाशिम जिल्ह्यामध्ये सुद्धा काही भागात आपल्याला आज ढगाळ वातावरणासह पावसाच्या हलक्या सरी आज दुपारून पडताना दिसू शकतात.
त्यासोबतच जर का पाहायचे झाले तर आपल्याला दिसेल की विदर्भामध्ये सुद्धा काही भागामध्ये आज आपल्याला पावसाची शक्यता दिसत आहे. त्यामध्ये गोंदिया जिल्ह्याचा सुद्धा समावेश आहे. या भागामध्ये सुद्धा काही प्रमाणामध्ये आपल्याला पाऊस पडताना आज दिसू शकतो. त्याबरोबरच जर का पाहायचे झाले तर आपल्याला दिसेल गडचिरोली जिल्ह्यामध्ये सुद्धा आज पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा काही प्रमाणामध्ये आज आपल्याला पावसाची शक्यता दिसत आहे. हवामान विभागाने या भागाला सुद्धा पावसाचा इशारा दिलेला आहे. एकंदरीतच मित्रांनो, आपण जर का पाहायचं झाले तर आपल्याला दिसेल की बंगालच्या उपसागरात तयार झालेल्या चक्रीवादळामुळे महाराष्ट्रामध्ये सुद्धा पुढील काही दिवस ढगाळ वातावरणासह काही ठिकाणी हलक्या ते मध्यम सरीचा पाऊस पडताना आपल्याला दिसू शकतो. हवामान विभागाने तसा अंदाज दिलेला आहे की राज्यातील काही जिल्ह्यामध्ये पुढील 2 ते 3 दिवस ढगाळ वातावरणासह काही प्रमाणामध्ये हलक्या सरी आपल्याला पावसाच्या पडताना दिसणार आहेत. अधिक माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद मित्रांनो.